आर्थिक अडचणीतून होईल सुटका, श्रावणात करा हे उपाय. असं म्हणतात की श्रावणात महादेवांची मनोभावे पूजा केल्यास आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे श्रावण सुरू झाल्यापासून शिवमंदिरात भाविकांची आधीपेक्षा अधिक गर्दी पाहायला मिळते. मात्र तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आयुष्यात असलेली विशिष्ट अडचण दूर करण्यासाठी महादेवांची पूजा करण्याची एक विशेष पद्धत असते. श्रावणात भक्त महादेवांना प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय करतात. मात्र याच महिन्यात महादेवांची काही विशिष्ट पद्धतीने पूजा केली तर आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात. शिवाय वैवाहिक जीवनातील समस्यापासूनही मुक्ती मिळते, आजारपणही दूर पळून जातं. त्यामुळे आता ज्योतिषांनी दिलेली माहिती सविस्तरपणे जाणून घेऊया. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी दर श्रावण सोमवारी महादेवांना अभिषेक करा. असं केल्यास सर्व आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळेल. पर्यायाने आपल्या समाधानी आयुष्य जगता येईल. रोगराई दूर करण्यासाठी आपण किंवा आपल्या कुटुंबातील एखादा सदस्य आजारी असल्यास आपण प्रत्येक श्रावण सोमवारी शिवमंदिरात रुद्राभिषेक करावा. त्याचवेळी मंदिरात तुपाचा दिवाही लावावा. शिवाय केशर घालून बनवलेल्या तांदळाच्या खिरीचा महादेवांना आणि पार्वती मातेला नैवेद्य दाखवावा. आर्थिक लाभ होण्यासाठी आपला पगार वाढावा किंवा व्यवसायात अधिक नफा मिळावा अशी इच्छा असेल तर आपण श्रावणात चांदीचा जोडव्या किंवा पैंजण पार्वती मातेला अर्पण करावे. शिवाय केसर घातलेल्या खिरीचा नैवेद्यही दाखवावा. सुखी व वैवाहिक जीवनासाठी श्रावणात नवरा बायकोने एकत्र महादेवांना पंचामृताचा अभिषेक करावा. असं केल्यास आपल्यातलं प्रेम वाढतं आणि वैवाहिक जीवन आनंदात जगाल.